वाढोणा रामनाथ येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळांमध्ये आणि गावात विविध ठिकाणी महापुरुषांच्या पुतळ्यांच्या ठिकाणी स्वातंत्र्य दिन विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये अन्य राजकीय, सामाजिक तसेच शासकीय कर्मचारी मंडळींच्या आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सर्वप्रथम जिल्हा परिषद हायस्कूलमधून सकाळी ठीक सात वाजता गावामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून विविध ठिकाणी जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर शासकीय कार्यालय आणि जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक राजकीय, सामाजिक आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक ठिकाणी असलेल्या महापुरुषांच्या फोटोचे पूजन व हार अर्पण करून राष्ट्रीय ध्वजांना मानवंदना देऊन शासकीय शाळा कार्यालयामध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला. विद्यार्थ्यांनी व गावकऱ्यांनी एकमेकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहामध्ये सहभागी झालेले प्रतिष्ठित नागरिक आणि गावाचा प्रथम नागरिक म्हणून सरपंच, उपसरपंच, ग्राम विकास अधिकारी, पोलीस पाटील, आरोग्य वैद्यकीय अधिकारी मॅडम, पत्रकार, महिला बचत गट आणि कर्मचारी तसेच गावकरी व विद्यार्थ्यांसमोर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात मोठ्या संख्येने उपस्थित राहून शाळेमध्ये साजरा केला. Nitin Nagrale, the sting operation news, Wadhona Ramnath.